नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, नवीन Gr मोठा दिलासा. होय, खरीप हंगाम सन 2024साठी लागू. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रशासकीय मान्यता, खरीप हंगाम सन 2024 करता युरिया व डिएपी खताचा संरक्षित साठा करून ठेवण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा 15/3/2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. तर राज्यामध्ये खरीप हंगामात जून, जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये शेतकऱ्यांकडून खताची मागणी, खरेदी व प्रत्यक्ष वापर मोठ्या प्रमाणात होत असतो. या कालावधीमध्ये निरनिराळ्या कारणामुळे म्हणजे मुळातच आंबटपण कमी असणे, पाऊस किंवा अतिवृष्टीमुळे रेल्वे वाहतुकीमध्ये अडथळा येणे, रेल्वे रेक वेळेवर उपलब्ध न होणे, खत उत्पादन कारखाने कार्यान्वित नसणे इत्यादीमुळे खताच्या मागणीप्रमाणे पुरवठा करण्यावर विपरीत परिणाम होतो. खरीप हंगाम जून महिन्यापासून सुरू होत आहे. खरीप हंगामातील पेरणीच्या वेळी व उभ्या पिकांचा खताचा दुसरा हप्ता देणे यामुळे युरिया व डिएपी खताच्या मागणीमध्ये वाढ होत असते. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे खताची उपलब्धता होण्यासाठी खरीप हंगाम सन 2024 करता युरिया व डिएपी खताचा संरक्षित साठा करून ठेवणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेऊन वाचा येथे नमूद अ क्र येथील शासन निर्णयानुसार नियुक्त करण्यात आलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये राज्यात खरीप 2024मध्ये युरिया खताचा 1.50 लाख मे टन व डिएपी खताचा 0.25 लाख मे टन संरक्षित साठा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर मान्यतेच्या अनुषंगाने राज्यामध्ये युरिया व डिएपी खताचा पुरेशी उपलब्धता होण्यासाठी संरक्षित साठा करून ठेवण्याची बाब या ठिकाणी शासनाच्या विचाराधीन असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.